आषाढी वारीत उल्लेखनीय काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा रेल्वे विभागाकडून सन्मान करण्यात आला. आषाढी एकादशीच्या निमित्ताने लाखो वारकरी पंढरपूरकडे प्रस्थान करतात. त्यात बहुसंख्य भाविक रेल्वेने प्रवास करत असतात, ज्यामुळे रेल्वे स्थानकांवर आणि गाड्यांमध्ये प्रचंड गर्दी होते. ही गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेचे आषाढी वारीसाठी केलेले नियोजन अत्यंत प्रशंसनीय ठरले आहे. आषाढी वारीत उल्लेखनीय कार्य केलेल्या कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. विभागीय रेल्वे व्यवस्थापक यांच्या प्रभावी मार्गदर्शनाखाली संपूर्ण विभागाने समन्वय, काटेकोर नियोजन आणि निष्कलंक अंमलबजावणीच्या जोरावर वारकऱ्यांना सुरक्षित, सुरळीत आणि त्रासमुक्त रेल्वे सेवा पुरवली असून या यशस्वी नियोजनाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर रेल्वे विभागाचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी वारी काळात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांचा प्रशस्तीपत्र आणि रोख रकमेच्या स्वरूपात सत्कार करत कौतुक केले आहे. या कार्यक्रमात सुमारे वीस वाणिज्य निरीक्षक, दहा वाणिज्य लिपिक आणि सोळा तिकीट तपासनीस यांचा गौरव यावेळी करण्यात आला. सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक कल्पना बनसोडे, सुदर्शन देशपांडे, ए के यादव यांच्यासह पुरस्कार प्राप्त सर्व कर्मचारी उपस्थित होते. आषाढी वारीच्या काळात विभागीय व्यवस्थापक स्वतः प्रत्येक बाबतीत लक्ष घालत होते. कर्तव्यावर स्थित सर्व कर्मचाऱ्यांनी लाखो भाविकांच्या सेवेचे व्रत अतिशय चोखपणे पार पाडले असून मला तुमच्यावर अभिमान आहे, अशा समर्पणाने सोलापूर रेल्वे विभागाचे कार्य भविष्यातही सुरू राहो हीच अपेक्षा करत योगेश पाटील यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांचे कौतुक केले.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स घेऊन आले आहेत लिबर्टी दिवाळी फॅब्रिक फेस्टिवल. आता लिबर्टी फेस्टिवल कलेक्शन म्हणजेच सुटिंग आणि शर्टिंगचे सर्व प्रकार. प्रिंटेड शर्टिंग मध्ये digital Egyptian, Giza, cotton, satin linen, Aditya Birla linen club readymade कपडे, खाकीचे विविध दोनशे शेड्स, एक ना अनेक व्हरायटीज. लग्न समारंभ असो वा सणवार, तुमच्या खरेदीचा पहिला पत्ता लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड. आता वेडिंग स्टुडिओसह ग्राहकांच्या सेवेत वाजवी दरात प्रत्येक प्रसंगाला शोभेल अशा अवीट आकर्षकतेसह सुप्रसिद्ध कारागिरांकडून थेट निर्मित मोहक डिझाईन्स, हेच आमचं वैशिष्ट्य आणि अभिमान. Indo western dhoti, sherwani, Jodhpuri suit, Indo western Patiala, Italian linen, single breasted, सहा पीस सूट, सर्व काही एकाच छताखाली आणि विश्वासार्हतेसह. वर्षानुवर्ष ग्राहकांच्या पसंतीचं एकमेव तीन मजली वातानुकूलित showroom Liberty suiting shirting readymade, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न, zero two one seven two seven two three eight five four.